श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध प्राप्त करून दिलेला आहे, श्रवण करूया. नवे चेटकी चाळकू द्रव्य भोंदू, नवे निंदकू मत्सरू भक्तिमंदू, नवे उन्मतू वेसनी संगभादू, जगी ज्ञानिया तोची साधू आघादू. उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिलेला आहे. हे सज्जन म्हणा, नवे चेटकी चाळकू द्रव्य भोंदू, जो जादू टोना करत नाही, जो लोकांना फसवीत नाही, जो फसवून पैसे उकळणारा नाही. प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, जादू टोना आपण पाहतो रस्त्यामध्ये अनेक प्रकारचे लिंबू, अनेक प्रकारचे नारळ पाहायला मिळतात. काही काही लिंबांना टाचण्या टोचलेल्या असतात. श्रद्धा आणि अंधश्रद्धेचा भाग समर्थांनी भाग दाखवला, बरोबर की नाही? भाग कसा दिलेला आहे. जो जादूटोणा करीत नाही, आपण घाबरतो. आपल्याला दिसलं रे दिसलं की आपण रस्ता वळवतो. विचार कर, आपण लोकांना सुद्धा फसवतो. काय फसवतो ते आपल्या आपल्यालाच माहिती. कोणाची तरी फसवणूक करायची, दिल्या शब्दाला कधीच जागत नाही. नव्हे निंदकू मत्सरू भक्ती मंदू, जो निंदा मत्सर करणारा नाहीये, जो भक्ती करणारा नाहीये. प्रत्यक्षपणे कोणाची निंदा करावी, कोणाची स्तुती करावी? ज्याप्रमाणे आठ विषय विकार आहेत, त्यामध्ये क्रोध आहे, मत्सर आहे, रागाचे प्रकार आहेत. क्षुल्लक कारणावरून आपल्याला लगेच राग येत असतो आणि राग आला की बघा प्रत्यक्षपणे आपला राग पाच मिनिटाचा असतो, परंतु सर्व तोडातोड होते. म्हणून नवे निंदकू मत्सरू भक्तिमंद, भक्ती करणारा नाहीये. आपल्यामध्ये भक्ती, पूजा, अर्चा, उपासना आपल्यामध्ये होत नाहीये. का होत नाही आपल्याच्याने? देवाचेने प्रसन्नपणे जे जे घडे लागे बोलणे ते ते अत्यंत श्लाघ घेवाने या नाव प्रासादी. तरीसुद्धा आपल्याकडून देवाचं नामस्मरण, भक्ती, उपासना का होत नाही? कारण नवे उन्मतू व्यसनी संग भादू. जो उन्मत्त नाहीये, जो व्यसनी नाहीये, तो आपल्या संगतीने दुसऱ्यास बिघडवणारा नाहीये. तोच खरा आत्मज्ञानी आहे. आता प्रत्यक्षपणे आपण व्यसनाला बांधलेलो आहोत. व्यसनामध्ये आपला देह अडकलेला आहे, त्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. मग सोडवणारा कोण आहे? का भाग दिलेला आहे? आपल्याला तंबाखूची तलप लागलेली असते. बघा, डायरेक्ट भाग दिलेला आहे. का भाग दिलेला आहे? तंबाखूची तलप लागलेली आहे, परंतु चुना आपल्याला अजून मिळालेला नाहीये, कारण दुकान बंद आहे. परंतु चुना न मिळाल्याने भिंतीचा चुना घेऊन खाऊ लागला. विचार करा, एवढी तलप. नवे उन्मतू व्यसनी संघ भादू. कोणाची संगत, कोणाच्या संगतीमध्ये आपला देह अडकला? उन्मत्त नाही, व्यसनी नाही. आपण व्यसनामध्ये कधीच अडकायचं नाही. व्यसनामध्ये जो अडकला तो बुडाला, तो स्वयंचीच बुडाला. तो जो आपल्या संगतीने दुसऱ्यास बिघडवणारा नाहीये. आता आपले मित्र कसे असतात? जर आपल्यालाच वाईट सवय असेल, बघा आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्या मुलं मुली असतात की नाही, आता त्यांच्या समोर बसून आपण व्यसन करत असू तर आपली उद्याची होणारी पिढी काय हो? विचार करा, पाहावे आपणासी आपण. म्हणून सुधारलं कोणी पाहिजे. मग याचप्रमाणे होतं ना, आपण दुसऱ्यांना शिकवायला जातो, परंतु आपणच जर अशी चुकी करत असू तर शेवटी काय? म्हणून विचार करा.
संगतीने दुसऱ्यास आपला देह बिघडवणारा नाहीये, कोणाला फसवणारा नाहीये, कोणाचे किती पैसे घेतलेले आहेत, काय आमिष दाखवलेलं आहे, किती लोभाने उभा राहिलेला आहे, नाहीये. त्याला कधीच आपल्याला बळी पडायचं नाहीये. ठेविले अनंत तैसे चिरावे चित्ती असू द्यावे समाधान. नाही पैसे ना, कष्ट करून मेहनत करून उभे राहू, परंतु कोणाला फसवणार नाही. फसून काय मिळणार आहे हो? पैसाच मिळेल, परंतु नाव खराब झालं ना तर पैशाला सुद्धा किंमत प्राप्त होणार नाहीये. आपल्याला नाव कमवायचं आहे, पैसा नाहीये, बरोबर की नाही? या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये जर नाव कमवलंस तर संपूर्णपणे घराची किंमत वाढते, आणि पैसा कमवलास आणि जर नाव नाही कमवलं तर पैसासुद्धा किंमत नाहीये आणि नावाला सुद्धा किंमत उरत नाहीये. म्हणून भाग कसा दिलेला आहे, जो खरा आत्मज्ञानी ओळखायचंय तोच खरा साधू होय. म्हणजे विचार करा, जगी ज्ञानी या तोची साधू अगाधू. तोच खरा साधू आणि तोच गुरु. आपण म्हणतो गुरु शिष्य परंपरा. गुरूंची शिकवण आपण प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, ज्याप्रमाणे संतांची शिकवण आहे, त्या संतांच्या शिकवणीमध्ये आपला देह उभा राहिला पाहिजे. आपला देह कोणाची स्तुती करत आहे, कोणाची निंदा करत आहे. ज्याच्याकडे पैसा आहे त्याची आपण स्तुती करतो आणि ज्याच्याकडे पैसा नाही त्याची निंदा करत असतो. परंतु सुखदुःखामध्ये कोण आपल्याला मदत करणारा असतो हे पाहावे आपणासी आपण, बरोबर ना? कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, कलियुग चालू आहे, लहान लहान मुलांना सुद्धा व्यसनं लागलेली आहेत. या व्यसनांना संपूर्णपणे रोखायचं आहे. सुरुवात जर आपणच उत्तमाची केली, सुरुवात जगाने नाही करायची, सुरुवात ही आपल्यापासून करता आली पाहिजे. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण. सुरुवात जर आपण केली तर नक्कीच जग सुधारेल. कारण जगाला सुधारवायला पहिली आपल्यापासून सुरुवात व्हायला हवी. जर आपणच खात असू, आपणच पित असू आणि लोकांना आपण ज्ञानाच्या गोष्टी सांगत असू, हे केवळ मूर्ख लक्षण आहे, बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे. नवे चेटकी चाळकू द्रव्य भोंदू. कोणी काय सांगेल त्यावर विश्वास ठेवायचा नाही. विश्वास जर केला तर भय भीती आहे. आपण लोकांना फसवीत नाहीये, लोकांकडून आपण कधी पैसे लुबाडून घेतले नाहीयेत, कोणाची मस्करी कोणाची निंदा करत नाहीये, परंतु आपल्याला सुद्धा चांगली संगत प्राप्त झालेली आहे. म्हणून समर्थाने उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिलेला आहे. नवे चेटकी चाळकू द्रव्य भोंदू, नवे निंदकू मत्सरू भक्तिमंदू, नवे उन्मतू वेसनी संघभादू, जगी ज्ञानिया तोची साधू अगाधू. जय जय रघुवीर समर्थ.